शिये फाटा इथं अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर अरेरावी करत त्यांना शिवीगाळ आणि धमकी दिल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. या प्रकरणी करवीर तालुक्यातील शिये इथं राहणारा डंपर मालक रमेश सर्जेराव शिंदे याच्यावर शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिये फाटा इथं अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर अरेरावी करत त्यांना शिवीगाळ आणि धमकी दिल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. शनिवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हातकणंगलेचे तहसीलदार सुशील कुमार बेल्लेकर, तलाठी अमोल कोटे आणि लिपिक गजानन मेघमाळे हे शिये फाटा परिसरात अवैध वाहतूक करणाऱ्या डंपरची तपासणी करत होते. यासाठी वाळू वाहतूक करणारा डंपर समोरून जात होता. यावेळी त्यांनी डंपर क्रमांक KL 01 BJ 4077 याला थांबवून त्याची चौकशी सुरू केली. डंपर चालकानं तत्काळ डंपर मालक रमेश शिंदे याला फोन करून बोलावून घेतलं. घटनास्थळी आलेल्या रमेश शिंदे यानं तुम्ही आमचा डंपर का अडवला, कसा काय चेक करता असं म्हणून तहसीलदार बेल्लेकर आणि तलाठी कोटे यांना उद्धट भाषेत बोलून शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, तर शासकीय कामात अडथळा निर्माण करत त्यांना बघून घेऊ अशी धमकीही दिली. या घटनेनंतर तलाठी अमोल विमलकुमार कोटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डंपर मालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 352 आणि 351 2(3) प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिंदे करतायत.